नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ऑफिसच्या बाहेर आहे. बोलणं आवश्यक होतं, व्हिडिओ बनवणं आवश्यक होतं, विश्लेषण आवश्यक होतं. राज्यामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये काही गोष्टी घडतायत. मराठी महाराष्ट्रवर अनेक दिवसांपासून काही रिपोर्ट्स नसल्यामुळं मला खालून कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट येत होत्या. फोनसुद्धा मोठ्या प्रमाणावर आले की अलीकडच्या काळामध्ये तुमचे व्हिडिओ नाहीत, तुम्ही का शांत आहात? तर वैयक्तिक काही कारणामुळे मी काही रिपोर्ट्स बनवू शकलो नाही. वेळात वेळ काढून हा रिपोर्ट आपल्यासमोर सादर करतो आहे. बीडमध्ये ज्या गोष्टी घडतायत, ज्या घटना घडतायत, त्या घटनेवर वातावरण दूषित झालं आणि ते वातावरण पूर्वपदावर कसं येईल यासाठीचे प्रयत्न सर्वांनी करणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते असतील, सामान्य जनता असेल, पॉलिटिकली लीडर असतील, म्हणजे राजकीय नेते असतील, सत्ताधारी असतील आणि विरोधक असतील, या सगळ्यांना मिळून बीडची बिघडलेली घडी किंवा मग विस्कटलेली घडी ही पूर्वपदावर आणि पुन्हा व्यवस्थित बसवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. अलीकडच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी होत असताना दिसत नाहीत. प्रत्येकजण आपली आपली बाजू ओढतोय आणि आपापल्या नेत्यांच्या बाजूने उभा राहतोय. सामान्य जनता सुद्धा आपला माणूस कुठे आहे आणि त्याची कशी पाठराखण करायची यासाठीचे प्रयत्न करतोय. म्हणजे अलीकडच्या काळामध्येच ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात का? तर नाही. मला प्रकर्षाने या गोष्टी या ठिकाणी मांडायच्या आहेत. पालकमंत्री म्हणजे माजी पालकमंत्री धनंजय मुंडे आणि त्यांच्यावर आत्ता होत असलेले आरोप, त्यांच्या निकटवर्तीयांकडून झालेले गुन्हे आणि ह्या सगळ्यांच्या झळा धनंजय मुंडे यांना कशा प्रकारे लागतायत हे आपण गेल्या 1.5 महिन्यांपासून पाहतोय. संतोष देशमुखांची हत्या झाली आणि संतोष देशमुखांच्या हत्येनंतर धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय कसे गुन्हेगार होत गेले हे आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्याच्या झळा धनंजय मुंडेंना लागतायतच का? तर नक्की लागतायत. आणि ते पूर्वपदावर किंवा मग त्यांना ह्या सगळ्या प्रकरणामधून बाहेर कसं निघता येईल यासाठीचे ते पुरेपूर प्रयत्न करत आहेत. या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला नव्यानं सांगायची गरज नाही. सामान्य जनतेनं का या सगळ्या गोष्टीमध्ये सामावून घेतलं पाहिजे यासाठी मी का असं बोलतोय, तर सामान्य लोकांना सुद्धा या अनेक घटनांमुळे फार त्रास सहन करावा लागलेला आहे. बीडचं नाव अत्यंत मोठ्या प्रमाणावर म्हणजे स्तर गाठलेला आहे, उच्चांक गाठलेला आहे बीडचं नाव खराब होण्यामध्ये. त्यामध्ये माध्यमांचा सुद्धा काही वाटा आहे असं मी मागच्या रिपोर्टमध्ये म्हटलं होतं आणि आजही जबाबदारीने म्हणतो. मात्र मी एक माध्यम असताना सुद्धा तुम्ही म्हणाल की कशा प्रकारे माध्यमावर तुम्ही आरोप करताय, तर ह्या सगळ्या गोष्टी मी मागच्या रिपोर्टमध्ये सांगितलेल्या आहेत आणि त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंकसुद्धा पाहायला मिळेल. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. वेळ थोडीफार जास्त असेल, मात्र पाहिल्याशिवाय तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळणार नाही. मूळ मुद्दा कसा आहे किंवा मग याला जबाबदार कोण आहे, दोन मुद्द्यांवर बोलणार आहे, दोन समाजावर बोलणार आहे आणि कोणी कोणाला पाठीशी कशापासून आणि कधीपासून घातलं यावर बोलणार आहे. धनंजय मुंडेंना पाठीशी किंवा मग त्यांना सहकार्य करण्याचं काम वंजारी समाजाचे लोक करतायत किंबहुना ओबीसी समाजाचे लोक करतायत, हे आम्हाला उघड या ठिकाणी दिसायला लागलेलं आहे.
आम्ही नेहमी म्हणत आलेलो आहोत की गुन्हेगार गुन्हेगार असतो, त्याला कुठल्याही प्रकारची जात नसती, त्याला कुठल्याही प्रकारची ओळख नसते किंवा मग कुठल्याही समाजाची ओळख किंवा मग कुठलाही समाज त्या एका गुन्हेगारामुळे सर्व समाज दोषी असतो असं म्हणता येऊ शकत नाही. या सगळ्या गोष्टी आम्ही पूर्वीपासून सांगत आलेलो आहोत. या सगळ्या गोष्टी पाहत असताना आम्ही एक प्रकर्षानं जाणवलं, म्हणजे आम्ही पाहिलंय की धनंजय मुंडेंच्या बाजूने वंजारी समाज, ओबीसी समाज उभा राहत असताना आपल्याला पाहायला मिळालं आणि दुसरीकडं मराठा समाजाकडून किंवा मग संतोष देशमुखांच्या हत्येचा निषेध करणाऱ्या लोकांकडून असा सवाल उपस्थित करण्यात आला की तुम्ही एका गुन्हेगाराला साथ देणाऱ्या माणसाची कशा प्रकारे पाठराखण करताय आणि हे सगळं चुकीचं आहे. आपण म्हणतो गुन्हेगाराला जात नसते, मात्र तुम्ही कशामुळे धनंजय मुंडे किंवा मग वाल्मिक कराड किंवा मग त्यांच्या समर्थकांना सहकार्य करताय, त्यांची पाठराखण करताय किंवा मग ते जे करताय ते बरोबरच आहे असं का म्हणताय, असा सवाल एकीकडून मराठा समाजाकडून उपस्थित राहू लागला. या सगळ्या गोष्टीवर सुद्धा बोलायचं आहे. मुळात संतोष देशमुखांची हत्या झाली हे अत्यंत निंदनीय प्रकार आहे, हे मीच नाही तर तमाम महाराष्ट्र म्हणतोय आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला असं वाटतंय की हा सगळा प्रकार जो आहे तो बेकायदेशीर आणि अत्यंत घृणास्पद हा सगळा प्रकार झालेला आहे. या सगळ्या प्रकाराला कुणीही समर्थन करणार नाही, मी करणार नाही, एवढंच नाही तर कुठलाच माणूस समर्थन करणार नाही हा सगळा प्रकार आहे. संतोष देशमुखांची हत्या झाली का तर झाली, क्रूर पद्धतीने झाली का तर नक्की झाली, त्याला समर्थन अजिबात नाहीये. गुन्हेगारांना फासावर जाईपर्यंतच कारवाई होणं गरजेचं आहे आणि सत्ताधारी लोक जसं आश्वासन देतात लोकांना, म्हणजे धनंजय देशमुखांना देत असतील किंवा मग त्यांच्या कुटुंबियांना देत असतील, सत्ताधाऱ्यांनी ते आश्वासन पूर्णपणे पाळावं, तडीस न्यावं, म्हणजे त्यांची विश्वासार्हता कायम राहील असं माझं मत आहे. तर दुसरीकडे धनंजय मुंडेंना पाठीशी का घातलं जातंय असा सवाल मराठा समाजाकडून विचारला जातोय. त्याचं उत्तर मी देऊ इच्छितोय. तुम्ही म्हणाल की तुमचा काय संबंध आहे उत्तर द्यायचा, तर ही रीत आहे. समाजाची घडी बिघडली ती कुठून बिघडली ही मला सांगायची. सुरुवातीला मराठा समाजाकडून आंदोलन उभा करण्यात आली जरांगेंच्या नेतृत्वाखाली. तुम्ही म्हणाल जरांगेंना तुम्ही नेहमी विरोधक म्हणून सांगत असता किंवा मग चुकीचं ठरवत असता. मी का तर चुकीचं ठरवतो हे तुम्हाला याच्या सुद्धा फोडून सांगणार आहे. मनोज जरांगेंनी आंदोलन सुरू केलं, माझ्या जातीसाठी माती खाणार आणि मीच जातीसाठी लढणार, जात मला सगळ्यात महत्वाची आहे, जातीसाठी मी आयुष्यभर जगणार, जातीसाठी मरणार, जीव गेला तरी चालेल, जात सगळ्यात मोठी, जातीसाठी एकत्र या, वाटेल ते करा, काहीही करा, जात तुटू देऊ नका, एकत्र या, वगैरे वगैरे आणि एक ना अनेक शब्द जरांगेंनी सुरुवातीपासून वापरले. मराठा समाजाला आरक्षण मिळावं तर 100% मिळावं. दारिद्र्य आहे का तर 100% आहे, मात्र कायद्याच्या चौकटीत राहून आरक्षण दिलं गेलं पाहिजे किंवा मग दिलं जाऊ शकतं, ही अधोरेखित गोष्ट आहे आणि कायद्याच्या बाहेर तुमची मागणी मान्य होऊ शकत नाही, हे मी पहिल्या क्षणापासून आंदोलनापासून म्हणत आलेलो आहे आणि मी त्याच म्हणण्यावर आज ठाम आहे. जरांगेंची मागणी अत्यंत चुकीची आहे, ती होऊ शकत नाही. समाजाला वेड्यात काढला जाते, मराठा समाजाला वेड्यात काढला जाते, हे मी सुरुवातीपासून म्हणत आलो आणि आजही म्हणत आहे.
हा भाग वेगळा आहे, जरा आरक्षणाचा वेगळा मुद्दा ठेवूयात, त्याच्यावर वेगळं बोललं जाऊ शकतं. वंजारी समाजांनी धनंजय मुंडे किंवा मग पंकजा मुंडेंना सपोर्ट करायचं का ठरवलं, त्याचं कारण प्रमुख सांगणार, किंवा मग ओबीसी समाजाने का सपोर्ट करायचं ठरवलं त्याचं प्रमुख कारण सांगणार. मराठा समाज महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त आहे. मनोज जरांगेंनी सुरुवातीपासून दंड ठोकून सांगितलं, आम्ही एकटेच 6 कोटीत मराठी महाराष्ट्रामध्ये आणि बघू कोण रस्त्यावर येते आणि बघू कोण कसं जगतंय, एकटेच आम्ही 6 कोटी आहे. ही भीती दाखवली आणि त्या भीतीच्या जोरावर लोकांनी छाती फुगवत लाखोंच्या संख्येने एकत्र सुद्धा आले. तिकडं आंतरवाली सराटीला 2 वेळा त्या नारायणगडाच्या पायथ्याशी आणि दुसरीकडे आंतरवाली सराटीला लाखोंच्या संख्येने लोक एकत्र आले. आणि मग ही मराठी लाखोंच्या संख्येने एकत्र येत आहेत, मग आम्ही एकत्र झालं पाहिजे, ही भूमिका ओबीसींची आहे. आणि कुणामुळे एकत्र झाले? ते जरांगेंमुळे एकत्र झाले. आणि त्याच धर्तीवर जर सांगायचं झालं तर तुम्ही शिवाजी महाराजांना विसरून कालच्या 1.5 दिवसामध्ये आलेले जरांगे त्यांना तुम्ही देव मानायला लागले, दैवत मानायला लागले आणि त्याच जरांगेंच्या सांगण्यावरून लाखोंच्या संख्येने एकत्र यायला लागले. तेच जरांगे काय म्हणतात की आम्ही एकटेच 6 कोटी आहेत आणि बघू रस्त्याने तुम्हाला फिरू देणार नाही. आणि मग जर एखादा माणूस तुम्हाला काल 1.5 दिवसामध्ये आल्यानंतर तुमचं दैवत होत असेल तर ओबीसी किंवा मग वंजारी समाजाला गोपीनाथ मुंडेंच्या जाण्यानंतर धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडे हाच आपला नेता आहे किंवा मग याच्याच पाठीमागे आपण राहिलं पाहिजे असं का वाटू नये? तुम्हाला जर जरांगे काल शिवाजी महाराजांच्या नंतर जरांगे तुम्हाला फार तुमचे दैवत वाटत असतील तर इकडे जरांगेंच्या प्रती किंवा मग जरांगेंच्या विरोधामध्ये उभा राहणारे ओबीसी हे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे आमचे नेते आहेत असं म्हणू त्यांनी का म्हणू नये? एकीकडे काल आलेले जरांगे तुम्हाला दैवत वाटतात, देव वाटतात, तुम्हाला बाप वाटतात, तर दुसरीकडं ज्या ओबीसी समाजाचं नेतृत्व करणारे मराठवाड्यात महाराष्ट्रामध्ये त्या ओबीसी समाजासाठी राज्यात केंद्रात लोक सत्ता हाकणारे किंवा मग त्यांचा आवाज उठवणारे धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील, त्यांच्या पाठीमागं वंजारी समाजाने का उभा राहू नये? सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे वारंवार मला सांगावं लागतं की जरांगे असं म्हणतात की 6 कोटी एकटेच आम्ही आहोत, तर इकडे दुसरीकडं काही विखुरले गेलेले मायक्रो ओबीसी, काही त्याच्यापेक्षा कमी संख्येने असलेली लोक 6 कोटी एकटेच आहोत आणि लाखोंच्या संख्येने एक आलेत. भीती, दहशत निर्माण झाली महाराष्ट्रामध्ये. मराठी आता एकत्र आलेले, त्यांनी आपल्याला काय चेंगरून टाकतात की काय अशी भीती निर्माण झाली वंजारी, ओबीसी, माळी समाजामध्ये. आणि जर आपण एकत्र आलो नाहीत तर हे आपल्याला चिरडून टाकतील, पायदळी तुडवतील, कडेलोट करतील अशी त्यांना भीती निर्माण झाली. आणि म्हणून त्यांनी धनंजय मुंडे किंवा मग पंकजा मुंडे यांच्या पाठीमागं उभा राहण्याचं ठरवलं की हाच आपला नेता आहे. आणि विचार करा तुम्ही, पंकजा मुंडे किंवा मग धनंजय मुंडे यांचं राजकारण संपलं तर वंजारी समाजासाठी नेता कोण आहे महाराष्ट्रात, मराठवाड्यात तरी, बीड जिल्ह्यासाठी तरी, मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात सोडून द्या, बीड जिल्ह्यासाठी कोण आहे? पंकजा मुंडे सोडून गेल्यानंतर, धनंजय मुंडे राजकारणातून संपल्यानंतर वंजारी समाजाचं नेतृत्व करणारा माणूस कोण आहे मोठा?
प्रत्येक समाजाला वाटतं की आमचा नेतृत्व करणारा माणूस मोठा असावा. तसं मराठ्यांना वाटतं की जरांगेच आमचे सर्वोच्च नेते आहेत, बाकी मराठा समाजाच्या नेत्यांनी जे काही केलं ते सगळं धुळीला मिसळलं, मातीला गेलं. नेत्यांचं जाऊ द्या, शिवाजी महाराजांना सुद्धा मातीला लावून टाकलं तुम्ही आणि जरांगे आमचे दैवत आहेत असं म्हणत बसणाऱ्या लोकांना तसं वाटत असेल जरांगे काल 1.5 दिवसात आल्यानंतर, तर इकडे ओबीसी समाजाला किंवा मग वंजारी समाजाला पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे आमचे नेते आहेत आणि त्यांच्या पाठीमागं चुकीचे जरी असतील तरी आम्ही त्यांच्या पाठीमागं उभा राहावं असं जर वाटलं तर काय गैर आहे? सुरुवात तुम्ही केलेली आहे, सुरुवात तुम्ही त्यांना चेंगरायला निघालेले आहेत, रस्त्याला फिरू देणार नाही म्हणालो आहोत, तर ताकदीने त्यांनाही एखाद्या नेत्याच्या पाठीमागे उभा राहण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून चुकीच्या पद्धतीनं समर्थन द्यायची वेळ आली तरी ते त्या नेत्याच्या पाठीमागे उभा राहतात, त्याला कारणीभूत जरांगे. लाखोंच्या संख्येने आम्ही कोट्यवधी, एकटेच 6 कोटी मराठे महाराष्ट्रामध्ये, आणि असं भीती दाखवून तुम्ही चुकीच्या माणसाच्या पाठीमागे उभा राहायला लोकांना मजबूर केलं असं म्हणता येतंय. मी म्हणतो जाणीवपूर्वक आणि जबाबदारीने म्हणतो की सुरुवात जरांगेंनी केली, जातीवाद जरांगेंनी केला हे मी आज नाही सांगत आहे. मागच्या अनेक महिन्यांपासून हे आंदोलन सुरू आहे ना, तेव्हापासून मी सांगतोय की तीव्रता जातीवाद जरांगेंनी सुरू केलाय आणि त्यांनीच संपवायचा, त्यांनीच पुढे यायचं आणि सांगायचं ठीक आहे, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये तेव्हाही होतोय, आजही होतो, उद्याही राहू. कुठले जरांगेमध्ये आले म्हणून आम्ही ते आंदोलन सोडून देणार नाहीत किंवा त्यांची साथ सोडणार नाहीत, मात्र चुकीला चूकच म्हणणाऱ्यापैकी आम्ही आहोत. आणि म्हणून मनोज जरांगेंनी जे पेरलं ते उगवलेलं आहे. इकडं महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यामध्ये माणसात माणूस राहिलेला नाही आणि त्याचं मूळ कारण हे मनोज जरांगे त्यांचं आंदोलन आहे, हे मी ठामपणे आणि जबाबदारीने सांगतो. आणि म्हणून संतोष देशमुखांची हत्या झाली, मात्र नेता आपला संपला तर आपलं नेतृत्व करणारा कोण, या दृष्टीनं वंजारी समाज किंवा मग ओबीसी समाज धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंच्या बाजूने उभा राहिला. हे स्पष्ट आणि क्लीन चित्र आहे, स्पष्ट मी तुम्हाला दाखवलं. कोणाला कळत असेल नसेल माहित नाही, पण मी हे सांगतो की संतोष देशमुखांची हत्या झाली, बिचारा माणूस आपल्यातून निघून गेलाय, अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. ज्या मारेकऱ्यांनी मारलं त्यांना कठोर शासन व्हावं, फाशी व्हावी, ही माझी सुद्धा मागणी आहे. मात्र याचं राजकारण जरांगेंच्या अशा प्रकारच्या वागण्यानं, अशा प्रकारच्या भूमिकेमुळं संतोष देशमुखांना न्याय मिळत नाही असं सुद्धा मी या ठिकाणाहून फार खेदानं म्हणतोय. आणि जरांगेंच्या या सगळ्या हेकेखोर भूमिकेमुळे मराठा समाजाच्या विरोधामध्ये धनंजय मुंडेंच्या समर्थनामध्ये वंजारी समाज उभा राहिला. क्रूरतेनं हत्या करून सुद्धा लोक धनंजय मुंडेंच्या वाल्मिक कराडांच्या पाठीमागे उभा का राहतात, तर त्याचं कारण आहे जरांगेंनी गिळून टाकण्याची, चेंगरून टाकण्याची, रस्त्यावर न फिरून देण्याची धमकी दिल्यामुळे इकडं चुकीला सुद्धा लोक समर्थन करतायत, ते आम्हाला विसरून चालणार नाही. हेच मला या व्हिडिओमधून सांगायचं होतं, बाकी काही नाही. मित्रांनो, तुम्हाला या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय म्हणायचं आहे माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथं सुद्धा फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. खूप धन्यवाद.